असतं तर बरं झालं असतं ना हो.
कुठे तरी हो बाबा, थांब.
सावकाराचं कर्ज तरी फिटलं असतं आपल्याकडून.
आपल्या नशिबाचे भोग,
सारखं सारखं ते मागायला पण आले नसते.
थांब इथे.
आपल्या नशिबाचे भोग घेतले.
बघा की नेमकं आपल्याच वावरात आला कांदा.
ए बाळ्या,
आले हो ते आता.
सावकार.
अरे पैसेच काय, तुला पैसे सव लागलं म्हणलं होतं ना.
देतो सावकार दोन चार दिवस.
अरे कधी जातो? झाले ना 2-4 दिवसाचे 8 दिवस.
नाही, देऊन टाकतो एवढ्यात.
पळे बाबा, मला पैसे दे, चल. मला दुसरं काम आहे राव, तुझ्यासाठी कवर नाही ते हात असले हात नको जोड.
ऐका ना,
पैसे दे तू, ते बायको पुढं करू नको तू.
एवढ्या महिन्यात आमचा पगार होईल, मग त्याच्यातून थोडे थोडे करून
अरे तुमचा कसला पगार, तुम्ही कुठं कामाला जाता?
हे कांदे करतो.
करतो एवढ्या 2-4 दिवसात सावकार.
मी थांबणार नाही, मला ते पैसे टाक, मला माहित नाही.
अहो ऐका, तुमच्यासोबत पदर पसरते हो.
ते हात जोडू नको, हात नको जोडू. ए सांगतोय बायकोला समजून, मला पैसे लागतात माझी.
सावकार एवढे 2-4 दिवस करतो ना.
तुमची लायकी नसताना तुम्ही पैसे कशाला घेता बरं? आपल्या ज्याने फेडणं होत नाही ना तर कर्ज घ्यायचं नाही.
घेतले तर टाइमला द्यावा हो.
टायमाला द्यायचे तुला, तुझं टायमाला दिले असतं तुला पुढं पुढचं दिलं असतं मी, माहिती का?
अहो सावकार,
गोड बोलून तू घेतले का नाही माझ्याकडून पैसे? किती दिवस झाले त्याला?
मग मान्य आता कुठं.
तू 8 दिवसात मला पैसे देणार होता, त्याला झाले 2 महिने. अरे मला पेट्रोल लागत तुझ्याकडे पैसे मागायला, तू तोंड सुद्धा दाखवत नाही मला.
अहो
एवढ्या 2-4 दिवसात नक्की देऊन टाकतो सावकार, एवढ्या वेळ थोडा.
अरे नाही होत 2-4 दिवसांनी मी नाही तुला मुदत देऊ शकत आता. मला तू माझे पैसे टाक, माझा विषय संपला.
अहो अहो ऐका की, एकदा एकदा माझं ऐका ना. घरात खायला अन्न नाही हो आमच्या घरात खायला अन्न नाही.
अरे 2 महिन्यापासून ऐकलंय, ते तुमचा प्रश्न राहिला.
आम्ही देतो की तुम्हाला लवकरात लवकर करून.
अरे तुम 2 महिने झाले तर 8 दिवसाचे
जसं होईल तसं. अहो तुम्हाला बी माहिती आहे आम्ही किती कष्ट करून हे करतो. आमचा अहो आमचा कांदा जळाला हो, त्याच्यामुळे त्याला पण औषध बिवषध टाकायला पैसे नव्हते आमच्याकडे म्हणून.
कष्ट करताना मग जाताय कुठे? अरे मग लोकांच्या रानात जा ना तिकडे रोजानी कामाला. तुमच्या ज्यांनी नसन शेती होत तर कशाला शेती शेती करता रे तुम्ही?
लय लय हाल चाललेत सावकार
आपल्या ज्यांनी शेती होत नाही, कर्ज देणं होत नाही, आपल्या ज्यांनी शेती होत नाही ना करायची नाही,
आमचे, लय हाल चाललेत हो.
दुसरीकडे रोजानी कामाला जायचं.
एक संधी द्या हो,
तुम्हाला 4-5 वेळा संधी दिलेली मी.
आता एकदा अजून द्या ना.
पैसे काय फुकटचे आहेत का? झाडाला लागतात का? झाड एक काम तिथं
माफ करा आम्हाला, आम्ही लवकरात लवकर करून,
माप नाही, मला पैसे लागत आहेत, मला बाकीचं माहित नाही.
एवढे
आम्ही लवकरात लवकर करून तुमचं कर्ज फेडू हाय ना हो. आम्ही दिवस रात्री कष्ट करू.
हात जोडून प्रश्न सुटत नाही.
पाया पडतो सावकार तुमचे.
शेतकरी पाय नको पडू तू माझ्या, मला बाळ्या पैसे दे.
एवढ्या 2-4 दिवस थांबा, मी तुमचे पैसे सगळे मिटून टाकतो.
अरे तू 2 महिन्यात नाही दिले, 2-4 दिवसांनी काय काय करून देणार तू पैसे मला सांग बरं. अरे तुला 1000 रुपये देता नाही आले एवढ्या दिवसात, आणि तू सगळं कर्ज कसं काय देशील मला 2-4 दिवसात?
करतो की आम्ही थोडं थोडं करून देऊ की, ते आम्ही काम करून देऊ ना.
काय करणार मला सांगा. अरे 4 दिवसात तुम्ही काम करून तुमच्याकडे पैसे नाही तुमच्याकडे,
वाटलं तर अजून बघतो काम, अजून बघतो की काम.
असं काम दिवसातून तुम्ही 12 घंट्यात काय काम करणार तुम्ही? ए ते तू त्यांना समजून सांग काय सांगायची, आणि मला पैसे पाहिजे ना, मला बाकीच माहित नाही. तू ये पटकन.
तू काम कर.
हा बघ, तुझ्यावर कर्ज किती?
2 लाख.
2 लाख. तू याच्याने देणं होणार आहे का लगेच?
हा आत्ता तर नाही.
नाही का? नाही. मग मी एक मार्ग सांगतो तुला, त्यातनं तो बघ, तुला डायरेक्ट स्पष्ट बोलतो, सावकाराला आहे बाईचा नाद, तेवढी सोय कर, तुला ह्यातनं मी मुक्त करतो सावकाराशी बोलून.
अहो पण मी कशी कुठून सोय करणार?
येडा काय रे? आहे ना तुझी ती बायको.
ती बायको आहे, बायको आहे हो माझी ती.
अरे म्हणून काय झालं, तो काय घरी नेऊन ठेवणार आहे का? एकदा चूक बोल म्हणून जाऊन दे विषय.
नाही नाही हो, नाही नाही नाही.
हे बघ, एवढाच मार्ग आहे बाबा, आता ह्याच्या पुढे मी पण काय करू शकत नाही. मला तुझी क्यू वाटली म्हणून मी आपलं डायरेक्ट तुला बोललो.
हे कसं होऊ शकतो हो साहेब?
बघ मग आता मग दुसरा मार्ग नाही माझ्याकडे काय, आता हे तेवढं कर, बघ विचार करून करून टाक तेवढं. कशाला टेन्शन घेतो, मी आहे की, बोल तू सांग. आणि ह्या त्या कानात त्या कानाला कळणार नाही कुणाला काय नाही, हे सगळ्या गोष्टी आपल्यात राहतील. बघ हो, तयारी कर, मनाची तयारी. एवढं कर्ज आहे 2 लाख, एका झटक्यात मिटून जाईल एकदाच फक्त. मी बोलतो सावकाराशी. है ना? हे बघ, मी सांगितलेलं मनावरती घे, कर्जातनं मुक्तता करतो तुझी, ठीक आहे? लक्षात ठेव. जाऊ का? येतो मी. चला.
केलं तू काम केलं का?
झालं, सांगितलं माझ्या भाषेत आता सांगितलं व्यवस्थित, समजून सांगितलं.
सांगितलेलं सांगितलं त्याला बघा काम जर झालं ना तो कामच करतो मग, तुला पार्टीच देतो.
हो हो, व्यवस्थित 100% होईल काम, 100% होईल.
चल
बसा.
काम व्हायला पाहिजे ना पण.
बाई ग, यांना काय झालंय? एकटे का बसले ते असे? आहो आहो, काय झालं?
मानसी तू?
हा, काय झालं डचकायला एवढं? आणि मला हे सांगा बरं, सावकार आले होते ते काय बोलले तुम्हाला?
अहो, मी काहीतरी विचारते, सांगा की. अहो.
मानसी, जगणे मुश्किल झालंय आणि मरणं मुश्किल झालंय ग. खूप भयंकर परिस्थिती आली आहे माझ्यावर.
अहो, मला माहिती हो, आपल्यावर लय कर्ज आहे, त्याच्यामुळं आपल्याला कष्ट करणं हाच पर्याय. आपण लय कष्ट करू आणि त्यांचं ना पहिले कर्ज फेडून टाकू, म्हणजे त्यांचा वैताग होणारच नाही आपल्याला, न सारखे सारखे येणार नाही आपल्याकडे.
कर्जाची परतफेड त्यांना खूप वेगळ्या पद्धतीनं पाहिजे मानसी.
काय? आणि तुमच्या डोळ्यात पाणी कस काय? काय झालं काय? अहो, बोला ना, काहीतरी विचारते मी तुम्हाला. अहो, अहो, रडताय का? काहीतरी विचारते, सांगा.
सावकार आहे ना आपला,
हा.
त्यांनी पैशाच्या बदल्यात खूप वेगळी मागणी केली.
हा. अहो, तेच विचारते, काय केलं? आपलं घर हवंय का त्याला? त्यांना म्हणा आपलं घर ऑलरेडी घाण आहे.
त्याला घर पण नको आहे, त्याला रान पण नको आहे.
मग काय पाहिजे?
त्यांनी मागणी केली आहे ती तुझी.
काय? माझी? असे कसे ते लोक? श्रीमंत आहे म्हणून गरीबाचा एवढा फायदा घेणार काही लोक? आणि त्यांना काय वाटलं, मी त्यांना या अशा गोष्टीसाठी हो म्हणत? त्यापेक्षा मी मरणं हे करण, पण मी असं नाही करू शकत.
मानसी, एकच पर्याय आता, आत्महत्या.
हो.
त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आपल्याकडे. त्यांना पैसे द्यायचे तर ते कुठून आणायचे? हे 200 रुपये 300 रुपये रोजाने काय होतंय?
बरोबर आहे तुमचं, पण आत्महत्या?
काय करणार ग मानसी, दुसरा पर्याय नाही आता.
अहो, तुम्ही आत्महत्या करणार आणि मी काय मग अशीच थांबणार का? हा, मी पण तुमच्या सोबत मारणार. मला नाही राहायचंय तुमच्याशिवाय पण. काय नशीब आहे हो आपलं असं.
आता काय करणार, पर्याय नाही ग दुसरा.
तेच की, काय नशिबात आलंय आपलं हे असं.
अय, काय केलं सांगितलेलं?
हा, तुम्ही एक तासाने या.
काय ठरलं नाही तुमचं? एक तासाने? एक तासाने पैसे देशील का मला तू?
तुम्ही या एक तासाने.
का मी सांगितलेलं एक तासाने. चल सावकार, झालं काम तुमचं.
हा का? एक तास ना नक्की
हा.
चल.
घे वळून चल.
बघ बरं का, बरं शब्दात परत हे नको करू.
अहो म्हणजे तुम्ही मला मला सावकाराकडे देणार की काय?
नाही.
अहो मी काहीतरी विचारते.
नाही.
मग मग काय करणार एक तासानंतर?
एक तासाने येतील ते.
हा.
पण आपल्या अंत्यविधीला. चल, शेवटचा श्वास घेऊ सोबत, जसे सात फेरे घेतले होते ना तसंच शेवटचा श्वास.
का नाही?
हा.
तुला मानलं का मी?
नाही, आपण काय ओकेच करतो.
तो कामच केलं राव. हा. तुला पार्टी आपल्याकडून लगेच पाहिजे तुला?
हा.
लगेच पाहिजे का?
लगेच लगेच लगेच.
चल, तू तरी काय यायला याद राखशील मला. एक तासाने आपण पार्टी करून लगेच त्यांच्याकडे जाऊ.
चालतंय.
तर तुझ्या कामाला, मी माझ्या कामाला.
तुम्ही खुश ना?
बास का बाई, तू मग आपलं काम केलं म्हणजे एकच नंबर केले. चल, पार्टी देऊन टाकू आज.
चला. चला चला चला.
अहो वाटलं नव्हतं हो, आपल्यावर ही अशी वेळ येईल आणि शेवटचा पर्याय आपल्याला फक्त विषच घ्यावा लागल.
आता काय करणार ग मानसी, जीव देण्याशिवाय पर्याय नाही दुसरा.
ते आहेच.
मी हो, ते तसलं वाईट कृत्य मी नाही करू शकत. थोडे जीव देईल पण ते मी करणार नाही.
मीच करणार नाही हो, तुम्ही कशाला काळजी करता. जाऊन द्या, पुढचा जन्म चांगला असेल आपला, असं नसन.
कोणास ठाऊक पुढचा जन्म मिळतो हो का नाही, पण या जन्मात तू खूप चांगली साथ दिलीस मानसी मला.
या जन्मातच काय, पुढच्या 6 जन्मात पण मला तुमची साथ द्यायची आहे.
खूप सांभाळलंच मानसी मला, माझ्या वडिलांना. कधी स्वतःच्या आई वडिलांचा विचार नाही केला, पण आपल्या घराचा विचार केलास.
अहो जशी माझी तुम्हाला साथ होती तशी तुमची बी मला होतीच की. होतीच नाही, आहे, राहणार.
मानसी, खून यायच्या आत आपल्याला जावं लागल.
पहिले मीच घेते.
काय करताय तुम्ही?
कुठे काय
आणि तू का रडती?
ते
दादा, तू का रडतोय? काय झालंय?
काय पलीकडे काय?
काही नाही, गुरांचं औषध आहे.
कशाला आणलं?
आणि गुरांचं औषध हातात काय घेतलं होतं?
गुरं कुठं मळ्यात एक औषध काय आणलं इकडे?
काय झालं? काय झालंय काय? तुम्ही दोघं रडतात का म्हणून?
काय सांगू तुला,
अरे यार, काय चाललंय तुमचं बाई लेकरांचं?
काय कळणार काय? यांनी औषध आणलंय कशाला? ते गुरांचं औषध आहे का? काय बघा बरं,
अरे हे तर पॉइझन आहे.
यांनी कशाला आणले ते?
अरे यार, काय डोक्यात काय तुमच्या?
काय सांगू तुम्हाला,
हा,
काय झालंय?
लय कर्ज झाले हो आमच्यावरती.
अरे मग कर्ज झालं म्हणून हे औषध पिऊन मारायला निघाले का? हे बाप, ही तुझी बहीण. हा,
मी यांना जेवाय बोलवाय आले.
अहो मरायचं पण मरलो पण नसतो आम्ही, पण काय करणार, वेळच तशी आली आता आमच्यावरती,
काय झालंय काय मला सांगा ना.
काय प्रकार काय झाला नीट सांग.
अरे काका, तो सावकार दीड दमडीचा, कर्ज फेडलं जात नाही म्हणून मागणी काय करतो तर कस
दुसरा पर्याय नाही.
काय
काय करणार रे मी?
बायकोची मागणी केली?
अरे काय चाललंय?
ओ चाललंय काय हे? एवढी मस्ती.
माहितीच नाही काय आपलं कसं नाही.
हा, किती पैसे आहेत त्याचे?
2 लाख आहेत.
2 लाखासाठी बायको मागितली त्यांनी. काय सांगितलं त्याला तुम्ही आता?
म्हणून आमच्याकडे पर्याय नाहीये, तुम्ही आम्हाला मरून द्या, पाया पडते तुमच्या.
ए अरे असं
ए, ईडी झाली काय?
अजिबात इथं ठीक आहे, ठीक आहे, सावकाराकडे आपण पाहू.
अशाने काय होत असत?
जाऊ आपण.
पैशासाठी अरे काय चाललंय राव या, कुठं चाललंय एवढी?
नाही, सावकार असेच असतात ना, ते बायांच्याच मागे लागत आहेत.
आणि ती पैशासाठी म्हणतो ठीक आहे, अडचणीत त्यांना गरज भासली असेल, पैसे घेतले असतील, नाही टायमाला परत देत आले म्हणून त्याची बायकोची मागणी करतो म्हणजे एवढी. त्याला काही सांगितलंय का तुम्ही कधी देतो काय करतो म्हणून?
आम्ही त्यांना म्हंटल महिनेभरात तुमचे पैसे आम्ही देतो, आम्ही खूप कष्ट करतो म्हंटल, पण ऐकन तर खरं ते. आणि हे मला माहित बी नव्हतं, यांच्याकडे ते बोलले तसं.
त्याला लाज आहे का थोडीफार लाज? काय बोलावं, कुणाशी बोलतोय आपण, काय बोलतोय?
पैशासाठी पाहणार राव, किती आणि ती वाढत चालली.
यांनी एक तासच वेळ दिला, कुठे गेले रे यांनी लपवून घेतलं. अरे हो, किती दिसते तिथे दिसते. हो, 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 पुढं. थांब थांब थांब. हाय ना. चल बरं. हाय ना.
फिदा काही सांगितलं झालं का तुमचं बोलणं कधी झालं?
एक तासाने बोलवलं होतं त्याला, येईलच तो.
येईलच का? अरे ठीक आहे, आला या सावकार. बरं झालं तुमचीच वाट पाहतो तू.
काय झालं बाळू, काय झालं?
किती पैसे दिले याला?
दिले की 2 लाख रुपये त्याला.
ए पुढे ये रे तू, पुढे ये. त्याला घ्या, पुढे घ्या, त्याला पुढे घ्या.
अहो
1 लाख रुपये दिले ना का दोन?
दोन दोन.
2 लाख.
मग पैसे नाही दिल्यावर तुम्ही यांना काय मागणी केली?
ते आमचा प्रश्न राहिला.
आमचा प्रश्न.
आमचा नाही, ह्यानी, ह्यानी, ह्यानी.
हो हो, त्या हाणायच काय संबंध?
हं? मग लाजा वाटतात का तुम्ही?
तुम्हाला एवढा राग येतो ना, एवढा राग येतो तुम्हाला, पैसे टाका चला.
हा, अरे पैसे आणि मग झाडाला लागत मग उपकार.
हा द्या पैसे. ते काय झाडाला लागत का काय? घ्यायचे नाही ना, कशाला घ्यायचे?
अरे अडचण होती म्हणून घेतले ना मग.
पण अडचण होती ना, 8 दिवसाचा वायदा केला, 2 महिने झाले त्याला.
अरे झाला असं आजच्या उद्यावर
एखादा महिना इकडे तिकडे माफ केला असते मी, पण 2 महिने झाले.
म्हणून त्याची बाईक मागतो.
मग मी माझं काही बी करेन, मग त्याला कळत नाही पैसे द्यायची.
तोंड तोंड फोडेन असली ही एवढी.
मला माझे पैसे द्या, मला माकी माहित नाही.
अरे हे पैसे
हा द्या चला, राहू द्या चला, मला पैसे द्या आणि मी जातो निघून.
आणि परत परत जर का यांच्याकडे वाकड्या नजर पाहिलं डोळे हातात काढून देईल.
आणि त्याने बी माझ्याकडे पैसे मागायला यायचे नाही.
धंदा करता ना तुम्ही, केस ठोकू काय?
म्हणजे आम्ही आमचं काही बी करतो. ठोका बिंदास ठोका, फेकायचे नाही पैसे, उचलून द्यायचे.
आणि धार चाल पैसे धर आणि झाल निघ. आणि परत परत हा चल, परत काय इकडं, परत काय इकडे फिरकला तर दांडकच आहे बघ.
हे दान कर, दान करतो तुला पैसे बरं का. तू परत दिस मला, आता सांगतो तुला. हा बघतो मी काय काय.
काय राव एवढी मजुरी यांची.
हो ना, हे सावकारला कोणा केसच ठोकायला पाहिजे खरं.
काय आता आहे ना, शेतकऱ्याचं जगणंच मुश्किल झालं हो.
हे तर कशाला घ्यायचे काय माहित.
काय करीन, झक मारीन का मग? इथं वावरात पेरायचं म्हणलं पाऊस झाला की खताला पैसे नसते, बियाचे पैसे नसते.
तुम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी.
कांदा जळला होता त्याच्यामुळे त्यांच्याकडून पैसे घेतले.
औषधाला पैसे घेतले असतील फवारायला, पण त्यात हे असलं निसर्ग
हा,
अरे घेतले होते मग आम्हाला तर बोलायचं ना, तुम्ही आम्हाला बोलून बघायचं ना.
असा.
त्यांना वाटलं कांदा ऐकल्यावर देता येईल नाही, कांदा ऐकल्यावर देता येईल
कोणत्या तोंडाने सांगायचं उगाच,
अरे मग कांदे नाही मी म्हणतो ठीक आहे ना, नाही गेले तर सांगायचे.
त्यांना वाटलं.
प्रश्न कुठतरी शेअर करत जाणार, अशी अडचण आहे सांगत जाणार. तुझ्या बापाला सांग, पाहुण्या रावळ्याला सांग, कुणीतरी येईल मदत करेल ना.
पण उगाच आमच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना कशाला त्रास, म्हणून आम्ही शांत बसलो. नाहीतर
तुम्ही मेल्यावर त्रास नसता झाला बाकीच्यांना. काय करायचं बापाने म्हातारपणी कोणाच्या कोणाच्या तोंडाकडे बघून जगायचं?
डायरेक्ट औषध घेऊनच आलता डायरेक्ट.
ह्या पोरीने काय करायचं? तिचं बी तेच झालंय ना, दारू पिऊन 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 नवरा मेला, कर्जच झालत म्हणून मेला तो.
ते घरीच आहे ना आता, कावापासून घरीच आहे. हा, त्या सावकार पाहिजे गेला ते बी.
शिवेळ आली, सावकारकीचेच पैसे ना, 10 घ्यायचे, 10चे 20, 20चे 40, काय लागत आहे ते?
आता हिने घेतले असेल 50, त्याचे झाले असेल 2 लाख.
किती घेतले होते?
मी 1 लाख घेतले होते.
बघा डबल, तरी 2 लाख झाले डबल.
1 लाख असे 2 लाख. आणि शिवाय राव ही बघा ना किती जाता नाही काही नाही.
आणि बोरला बी कसे जातानी ते उतरे ते.
परत पैसे आहेत ना, सावकाराचे पैसे नाही घ्यायचे काय, एक खायची तर अर्धी खायची.
नाही.
पण सांगा, करतेत आपली माणसं मदत करतेत अडचणीत आल्यावर.
हो.
लगेच उठलं की सावकाराकडे जायचं, ह्याला कसं मग लाज वाटते आपल्या लोकांना, कसं जायचं कोणा पुढे हात पसरायचा? अरे आपली माणसं मदत करतील, आजचं उद्या तुम्हाला मान्य करतील, ठीक आहे आज नाही उद्या दे परवा दे, पण हे नाही ना होणार. चला
आणि शेतीसाठी एवढं
जेवलात का तुम्ही?
चल
यांना जेवायला घाला. टेन्शन नका घेऊ.
चला घरी
ए तू पैसे गोळा करून आण तेवढे सगळे. चला
ते त्या सावकाराला नेऊन देतो मी.
त्याच्या चल, त्याच्याकडे बघतो परत आल्यावर सांग.
जाऊ दे नका नको.
काय?
त्याच्यावर गुन्हा ठोकतो भाडीवर सावकारकीचा. पैसे आण तेवढे.